केलं. म्हणजे नामदेव ढसाळ जेव्हा अशी व्याख्या करताना बोलायचे तर काय म्हणाले की जगात दोन लोकांचं राज्य आहे, एक डबोलेवाल्यांचं आहे आणि एक घमेलेवाल्यांचं आहे.
हं. हं, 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 हं.
ह्या एका शब्दामध्ये त्यांनी जणू काहीतरी एक मोठा थिसिस मांडून टाकलेला आहे की लोकांना कळतं की काय आहे जगात.
हं, हं, हं. हं, हं.
आता आपण पाहतो आज अंबानीचं लग्न झालेलं आहे, इतके लोक गेलेले आहेत, इतक्या लोकांचं झालं, अमुक झालं, तमुक झालं, वेगळा विमानतळ आहे त्याच्याकरता असं झालं, हे सगळं वाचतं.
हं, हं.
तर हे सगळं समजून सांगायचं की असं असं भांडवलशाही वाढते, मग भांडवलशाहीमुळे कामगार वर्गाचं असं होतं, त्यांचा नफा वाढतो, इकडे शोषण होतं, हे सगळं कळायला वेळ लागेल.
हं.
दास कॅपिटल वाचून काही सांगता येत नाही, मार्क्स सांगता येत नाही, पण काही सोप्या शब्दात काही गोष्टी सांगता येतात.
हं.